तर आता आपण चर्चा करणार आहे सेविंग्ज या टॉपिकवरती. सेविंग्ज म्हणजे काय तर बचत, आणि इन्व्हेस्टिंग म्हणजे काय तर गुंतवणूक. मुळात या दोन शब्दांमध्ये फारसं तफावत आहे किंवा यामध्ये फारसा फरक आहे हेच बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. सेविंग आणि गुंतवणूक सगळ्याला आपण एक समसमानच वेटेज देतो किंवा समसमानच मानतो. म्हणजेच काय, बँक अकाउंटमध्ये माझे पैसे राहिलेले आहेत, सेव्ह झालेले आहेत, म्हणजे मी गुंतवणूक केली आहे किंवा माझं ऑलरेडी ते ऑटोमॅटिक सेविंग आणि इन्व्हेस्टिंग होतं आहे असं आपण गृहीत धरतो. But it is not the case. आणि हे मी तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल सहित सांगणार आहे. असं इमॅजिन करा की दर महिन्याला तुमच्या अकाउंटला एक लाख रुपयाच्या आसपास पैसे येतात आणि त्यापैकी पन्नास हजार तुमचे मोटामोटी खर्च होतात. तर हे पन्नास हजार जे काही उरलेत हे वर्षभर ॲक्युम्युलेट होत जात आहेत तुमच्या सेविंग अकाउंटमध्ये. म्हणजेच वर्षाच्या शेवटी हायपोथेटिकली आपण असं म्हणू शकतो की सहा लाख रुपये तुमच्या सेविंग अकाउंटमध्ये पडून आहेत. हे जे सहा लाख रुपये आहेत यावरती बँक तुम्हाला सेविंग अकाउंटचं जे स्टँडर्ड इंटरेस्ट आहे ते अडीच तीन टक्के आहे, काही केसेसमध्ये एक दीड टक्केसुद्धा आहे. आपण एक स्टँडर्ड केस म्हणून अडीच टक्क्याची केस पकडूया यामध्ये. हे जे सहा लाख रुपये आपल्या बँक अकाउंटमध्ये आयडल पडून आहेत, म्हणजे आपण त्याचा कुठेही वापर करत नाही, आपण असं समजतोय की मी ते गुंतवलेले आहेत, मी ते सेव्ह केलेले आहेत आणि it is good for me. यावरती तुम्हाला बँक अडीच टक्क्याने पंधरा हजार रुपयाच्या आसपासचं व्याज देईल वर्षभरामध्ये. ॲक्च्युली जर आपण X I R R calculate केला, म्हणजे दर महिन्याचं व्याज वेगळं कॅल्क्युलेट केलं, तर ही अमाऊंट थोड्याफार फरकाने कमी होईल, पण तरीसुद्धा आपण मोटामोटी पंधरा हजार कन्सिडर करूया जस्ट फॉर the convenience sake. तेच जर हे सहा लाख तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवले, इन्स्टेड ऑफ जस्ट सेविंग, बचतीपेक्षा गुंतवले, तर तुम्हाला त्यावरती अठ्ठेचाळीस हजार रुपयाचं उत्पन्न मिळू शकतं. म्हणजेच बसल्या बसल्या तुम्हाला काहीही न करता तुमचे पैसे कामाला लावून ॲडिशनल तेहतीस हजार रुपये मिळू शकतात. म्हणजेच एखादी छोटी मोठी कोकणची ट्रिप होऊ शकते तुमची, एखादी विकेंड ट्रिप किंवा एखादा कदाचित मोठीसुद्धा ट्रिप होऊ शकते एवढ्या पैशामध्ये. सो जस्ट इमॅजिन, तुम्हाला आयडियली काही करायचं नाही आहे, तुम्हाला आयडल राहायचं आहे आणि तुम्हाला पैशाला कामाला लावायचं आहे आणि फक्त तेवढं करून वर्षामधली एक छोटीशी ट्रिप तुम्ही बाजूला काढू शकता. समजा सहा लाख ही अमाऊंट तुम्हाला असं वाटत असेल की अरे मी युजली एवढे काय ठेवत नाही फार मोठे, तरीसुद्धा एक दोन लाख तुमच्या सेविंग अकाउंटला सहज पडून असू शकतात. मी बऱ्याच जणांचे बँक स्टेटमेंट बघितलेत जेव्हा मी I T I related कामं करायचो त्यावेळेला, आणि सेविंग अकाउंटवरचं इंटरेस्ट इतकं असायचं बऱ्याच लोकांचं की आयडल पडलेले पैसे आहेत, म्हणजे लिटरली असं कानी कपाळी ओरडून सांगावं असं वाटायचं की अरे या पैशाचं महत्त्व खूप आहे आणि या पैशापासून आपण खूप मोठा पैसा मिळवू शकतो, तर तुम्ही हे असे आयडल नाही ठेवायला हवेत. साधी कोणती गोष्ट घ्या, जर तुम्ही तशीच टाकून ठेवली, स्वतः लोखंड घ्या, तर त्याला गंज लागून जातो. तसंच पैशाचं सुद्धा आहे, ते जर तुम्ही चलनात ठेवले, योग्य ठिकाणी चर्निंग करत ठेवले तर त्यावरती खूप चांगले रिटर्न्स मिळतात. तेच जर तुम्ही एकाच ठिकाणी आयडली ठेवून टाकले तर मात्र त्यावरती रिटर्न मिळायचे चान्सेस किंवा त्याला गंज लागण्याचे चान्सेस जास्त असतात.
त्यामुळे दोन लाखाचं जरी साधं सोपं आपण उदाहरण घेतलं तरीसुद्धा वर्षाला तुम्ही अकरा ते बारा हजार वेगळे बाजूला काढू शकता. म्हणजेच दर महिन्याची एक एक हजारची एस आय पी तुम्ही त्यातून वेगळी सुरू करू शकता किंवा एखादी लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा सरळ सरळ एक पार्टी करू शकता त्या पैशामध्ये. जस्ट इमॅजिन, ही पैशाची ताकद आहे. आणि हे आपण नक्की करणार कसं, तर आपण सेव्हिंग जे करतो आहे म्हणजे सेव्हिंग अकाउंटमध्ये आयडल पैसे ठेवतो आहे, याऐवजी आपल्याला या पैशाची गुंतवणूक करायची आहे. आता गुंतवणूक करायची किंवा इन्व्हेस्टिंग करायचं म्हणजे काय करायचं, हा तर मी सेफ ऑप्शन सांगितला तुम्हाला जो आठ टक्के रिटर्न देणार आहे. साडेसात ते आठ टक्के कोणत्याही सेफ डेट फंडवरती किंवा लिक्विड फंडवरती आपल्याला सहज मिळू शकतात at the end of the year. आणि जर आपण इतर काही सेफ म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक केली, जसं इन्व्हे इंडेक्स फंड असेल किंवा लार्ज कॅप फंड असेल, तर हे वर्षाचं जे रिटर्न आहे ते काही काही केसेसमध्ये वीस ते पंचवीस टक्केसुद्धा मिळू शकतं तुम्हाला. जस्ट इमॅजिन, अडीच टक्के मिळणारं रिटर्न तुम्हाला पाच लाखावरती, सहा लाखावरती ॲज कम्पेअर्ड टू that पंचवीस टक्के रिटर्न. तुम्ही दहा लाखाची जरी गुंतवणूक कन्सिडर केली तरीसुद्धा तुम्हाला पंचवीस हजार जे मिळणार आहेत त्याच्या बदल्यात तुम्हाला अडीच लाख रुपये मिळू शकतात जर तुम्ही व्यवस्थित गुंतवणूक केली तर. हे गुंतवणुकीचे पर्याय काय आहेत हे मी तुम्हाला येणाऱ्या सेशन्समध्ये सांगणार आहे. इथे आपण फक्त हा टॉपिक टच केलेला आहे जेणेकरून तुम्हाला सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टिंग यामधला फरक कळावा, बचत आणि गुंतवणूक यामधला फरक कळावा. मुळात जेव्हा आपण सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये पैसे ठेवतो तेव्हा त्यावरती जे कमी रिटर्न आहेत हे आपण रिप्लेस करू शकतो with a liquid fund or debt fund. यामध्ये आदित्य बिर्ला लिक्विड फंडसारखा फंड असेल किंवा एस बी आय मॅग्नमचा डेट फंड असेल, यासारखे जे फंड आहेत हे वर्षाला दहा टक्केच्या आसपास रिटर्न देतात, जरी तुम्ही पैसे सेव्हिंग अकाउंटसारखे कधीही काढले आणि कधीही परत घेतले तरीसुद्धा. आणि जर तुम्ही हे पैसे तीन वर्ष, पाच वर्ष या कालावधीसाठी इन्व्हेस्ट करणार असाल लार्ज कॅप फंडमध्ये एखाद्या, तर तुम्हाला त्यावरती खूप चांगले रिटर्न मिळू शकतात. पण त्या केसमध्ये तुम्हाला पेशंटली वेट करावं लागतं ठराविक व्हॅल्यूवरती तो म्युच्युअल फंड जाण्यासाठी. पण जो लिक्विड फंड आहे, डेट फंड आहे, यामध्ये तुम्ही ज्या ईजने सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे आज टाकताय आणि उद्या काढून घेताय तेवढ्या ईजने तुम्हाला लिक्विड फंडमध्ये पैसे टाकणे आणि काढून घेणं हे शक्य आहे. You just have to be literate about it, you just have to be educated about it. आणि या संदर्भातलं सुद्धा ॲडिशनल जो कॉन्टेंट आहे जो गरजेचा आहे तुम्हाला वाटतं आहे त्याबद्दलचे तुमचे डाऊट्स लिहा, तुमचे प्रश्न लिहा, याबद्दलचा सुद्धा कॉन्टेंट आपण क्रिएट करू. आपले जे लाईव्ह सेशन होणार आहेत यामध्ये सुद्धा आपण डिस्कस करू की अजून कोणते इन्व्हेस्टिंग ऑप्शन्स आहेत, अजून कोणते ॲसेट क्लास आहेत जे एक्सप्लोअर करून आपण आपल्या पैशाला कामाला लावू शकतो आणि खूप चांगले रिटर्न्स मिळवू शकतो.